म्हणून लेकी मातीचा जन्म म्हणजे काचाच्या भांड्यासारखा. लेकीचं जर चांगलं झालं तर आई बापाला झोप लागते. म्हणून आई म्हणते, आई काय म्हणते आई? रत्नासारखी जतन केली. नवरदेव पुढे चालतात, नवरीबाई पाठीमागे. आणि आई म्हणते, मंडळी, आई काय म्हणते? जीव लावा पोरीला माझे जावई बुवा. हे चिमणी माझी उडून ग गेली. कोणा कोणाला आवडतंय हात वर करा बरं महिला मंडळ. चिमणी माझी उडून गेली, आमच्या ताईंना तर आवडतंय म्हणून. माझा कार्यक्रम महिलांनी ऐकावं, पुरुषांनी ऐकावं, लहान मुलांनी ऐकावं आणि फॅमिली घेऊन ऐकावं, असा माझा कार्यक्रम आहे. इतर पार्ट्यांचं मला माहित नाही, पण माझ्यातली एकही मुरळी आतापर्यंत खाली आली का पैशाला? नाहीतर नोट दाखवली की चाललीच. तशी पद्धत माझ्यात नाही, मला माफ करा. ज्यांनी बक्षीस दिले त्यांचं नाव आहे हा
विद्यमान सरपंच आडे सुनीताई ज्ञानेश्वर सुतार यांच्याकडून 500 रुपये. यांचं म्हणणं आहे की चिमणी माझी हे गाणं झालं पाहिजे.
कैसा वळख्या, चांगला वळख्या का नाही मनातलं? मला माहित होतं तुम्हाला काय पाहिजे आहे. म्हणून लेकी मातीचा जन्म म्हणजे काचाच्या भांड्यासारखा. लेकीचं जर चांगलं झालं तर आई बापाला झोप लागते, आणि जावयाच्या तोंडाचा जर आंबट वास आला तर आई बापाला झोप लागत नाही. नंदाताई पटवर्धन, हा हो का? खरं बोललं तर सख्या आईला राग येतो, पण महिलांच्या वतीने मी खरं बोलायला घाबरत नाही. गायकवाड, नंदाताई गायकवाड यांच्या वतीने, नंदाताई गायकवाड यांच्या वतीने लेकीच्या गाण्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलंय. ताईंचं मनापासून आभार, धन्यवाद. कुणाचं? एक मिनिट, मला ऐका येत नाही. बाबासाहेबांचं? बर, कोणा कोणाला ऐकायचंय बाबासाहेबांचं गाणं? खरंय त्यांचं.
लेकी मातीचं जर नाही चांगलं झालं, नवरा जर आंबट वासावाला असला, लाल डोळं करणारा असला, तर आई बाप म्हणतात त्या मुर्द्याला काम नव्हतं आमचं घर दाखवायला, त्यानंच आणला हा नवरदेव, पिदडा खादडा दारुडा. किती इज्जत निघते. म्हणून आई म्हणते, आई काय म्हणते आई? रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. ताई अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. चला. दारात सभा मंडप सजलेला आहे. तुमच्यासारखे सज्जन श्रोते बसलेले आहेत. नवरी मुलगी भरलेल्या डोळ्याने त्या आईकडे पाहत आहे आणि आई दिसते तर कशी? पोरगी म्हणते, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी ती आई रडते पदराला धरून. आणि काय म्हणते? माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून,
हरण चालली कळप सोडून, माझी हरण चालली कळप सोडून.
वार ढोल्या वड पाची.
नवरदेव पुढे चालतात, नवरीबाई पाठीमागे. आणि आई म्हणते, मंडळी, आई काय म्हणते? जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
सांभाळून जा बेगीन कागद निवा, सांभाळून जा बेगीन कागद निवा रे. आता फोन आला म्हणून काय झालं, पण तेव्हा आंतरदेशी पत्र लिहायचं, ते आई बापाला पाठवायचं, तेव्हा त्या आई बापाला लेकीची खुशाली कळायची. म्हणून म्हणायचं, सांभाळून जा बेगीन कागद निवारे, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
क्या बात है! संसारामध्ये जरी मुलगी शहाणी, सारखे धाडू नका आणाया पाणी.